नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. श्रावण महिना आला की भक्ती, श्रद्धा आणि सात्विकतेचा सुगंध सगळीकडे दरवळायला लागतो. विशेषतः सोमवार हा दिवस Bholenath आला समर्पित मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवार अधिक शुभ मानला जातो, कारण या काळात भगवान शिवाची कृपा सहज मिळते. म्हणूनच हजारो भक्त श्रावण सोमवाराचा उपवास करतात. पण या उपवासामागे केवळ धार्मिक कारण नाही, तर मानसिक शांती, आरोग्य आणि आत्मिक उन्नती यांसारखी अनेक कारणे आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण सोमवारचा उपवास कसा करावा, का करावा, कोणते नियम पाळावेत, कोणते पदार्थ खावेत आणि पूजाविधी कशी करावी. श्रावण सोमवार कसा करावा, चला तर बघूया. श्रावण सोमवाराच्या दिवशी सकाळी लवकर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात उठून आंघोळ करून मन व शरीर शुद्ध करावं. देवघर साफ करून दिवा, अगरबत्ती, फुलं, हार इत्यादी तयार ठेवावं. तुमच्या देवघरामध्ये महादेवाची पिंड असल्यास शिवलिंगावर गंगाजल किंवा स्वच्छ पाणी वाहावं. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. पंचामृत म्हणजे दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचे मिश्रण. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, फूल, धूप आणि दीप अर्पण करावे. OmNamahShivaya, OmNamahShivaya या मंत्राचा जप करीत शिवाची प्रार्थना करावी. दिवसभर उपवास करायचा असेल तर सकाळी उपवासाचा संकल्प घ्यावा. संध्याकाळी शिवाची आरती करावी आणि नैवेद्य अर्पण करून उपवास पूर्ण करावा. जर तुमच्या देवघरामध्ये शिवपिंड नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या शिवमंदिरात जाऊन पूजा करू शकतात. श्रावण सोमवार का करावा, त्याचे काय महत्त्व आहे, चला तर ते पाहूया. श्रावण महिना हा देवाधिदेव महादेवाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या काळात भगवान शिवाची उपासना केल्यास पाप नष्ट होतात, पुण्यसंचय वाढतो आणि इच्छित फल प्राप्त होतं. पुराणांनुसार समुद्रमंथन काळात अमृत हाती यावं म्हणून देव आणि ना दानवांनी जेव्हा समुद्र मंथन केलं तेव्हा प्रथम विष बाहेर आलं. हे विष शंकराने पिऊन ते आपल्या कंठात ठेवले. हे घडलं श्रावण महिन्यात, त्यामुळे हा महिना त्यांना प्रिय आहे. श्रावण सोमवार उपवासामुळे शारीरिक, मानसिक आणि आत्मिक शुद्धी मिळते. विवाहित महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अविवाहित मुलींसाठी इच्छित वर मिळवण्यासाठी हा उपवास करणे विशेषतः महत्त्वाचे आहे.
या उपवासाचे काही नियम आहेत ते पुढीलप्रमाणे. श्रावण सोमवाराचा उपवास करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे. या दिवशी सकाळी उठून स्नान करून देवपूजेसाठी बसावं. उपवास करताना पूर्ण दिवस अन्न टाळावं किंवा एक वेळेस सात्विक भोजन घ्यावं. जर एखाद्याला आरोग्याच्या आरोग्याच्या कारणामुळे पूर्ण उपवास शक्य नसेल तर फलाहार घ्यावा. या दिवशी मांसाहार, मद्यपान करू नये. कांदा, लसूण यांचे सेवन वर्ज्य करावे. शिवपूजन करताना OmNamahShivaya, OmNamahShivaya किंवा महामृत्युंजय मंत्र यांचा जप करावा. राग, लोभ, द्वेष यांपासून दूर राहून शुद्ध भावनेने दिवस व्यतीत करावा. संध्याकाळी शिवाची आरती करून उपवास समाप्त करावा. या उपवासाला कोणते पदार्थ खावेत ते पुढीलप्रमाणे बघूया. श्रावण सोमवाराच्या उपवासासाठी काही विशेष आणि पौष्टिक पदार्थ तयार करता येतात. त्यात प्रमुख म्हणजे साबुदाणा खिचडी. ही हलकी आणि पचायला सोपी असते, त्यामुळे तुम्ही याचे सेवन करू शकतात. याशिवाय उपवासाचे बटाट्याचे वडे, बटाटा वेपर्स, उपवासाचे थालीपीठ, शेंगदाणा पोहे, राजगिरा थालीपीठ, राजगिरा लाडू हेही पदार्थ खाऊ शकतात. फळांमध्ये केळ, सफरचंद, पपई, मोसंबी यांचा समावेश करावा. दूध, ताक आणि दह्याचा समावेश केल्यास शरीराला आवश्यक पोषण मिळतं. उपवास करताना पाणी भरपूर प्रमाणात प्यावं आणि झणझणीत तेलकट पदार्थ टाळावेत. चला तर आता बघूया श्रावण सोमवाराची पूजाविधी. शिवपूजन करताना पहिले संकल्प घ्यावा. नंतर शिवलिंग स्वच्छ पाण्याने वा गंगाजलाने धुवून घ्यावं. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. बेलपत्र, फुलं, दुर्वा, धूप, दीप अर्पण करून OmNamahShivaya, OmNamahShivaya किंवा महामृत्युंजय मंत्र जप करावा. जी शिवामूठ आहे ती शिवामूठ महादेवाला अर्पण करावी. शिवाला आवडणारे नैवेद्य अर्पण करावा, ज्यामध्ये गूळ, नारळ, फळ यांचा समावेश असतो. नंतर आरती म्हणावी. जय शिव ओमकारा किंवा आरती श्री शंकराची ही पारंपरिक आरती म्हणावी. पूजा झाल्यावर शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घालावी. शक्य असेल तर अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. चला तर आता बघूया श्रावण सोमवाराचे नेमके फायदे आहेत तरी कोणते? श्रावण सोमवार उपवासामुळे मन शुद्ध राहतं, चिंतनाची वृत्ती निर्माण होते, मानसिक शांती मिळते आणि शरीरातील दोष दूर होतात. विवाहित स्त्रियांच्या पतीचे दीर्घ आयुष्य लाभते, तर अविवाहित मुलींना इच्छित वर मिळतो. कुटुंबात शांतता राहते, एकोपा आणि सुखसमृद्धी नांदते.
हा उपवास स्त्री पुरुष दोन्हीही धरू शकतात. उपवासादरम्यान सात्विकता पाळल्यामुळे शरीराला पंचतत्वांशी समतोल राखला जातो. तसेच नोकरी व्यवसायात अडथळे दूर होतात व यश प्राप्त होते. उपवासामुळे मन भक्तिपथावर स्थिर राहतं आणि जीवनात सकारात्मकता येते. म्हणून हा उपवास खूप महत्त्वाचा आहे. श्रावण सोमवार हा केवळ उपवास करण्याचा दिवस नसून तो एक भक्तिपूर्वक आत्मशुद्धीचा पर्व आहे. नियम, संयम आणि श्रद्धा याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढते. तुम्हीही हा श्रावण सोमवाराला भक्तिभावाने उपवास करा, Bholenath आची पूजा करा आणि त्यांच्या क कृपेचा अनुभव घ्या. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.